Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. हर्षवर्धन पाटील यांचा इंदापूर येथे शुक्रवारी जनता दरबार. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष, माजी मंत्री, भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांचा इंदापूर येथे भाग्यश्री बंगलोवरती शुक्रवारी दिनांक 31 मे रोजी सकाळी 8 वाजतापासून जनता दरबार भरणार आहे. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या जनता दरबाराला नेहमीच नागरिकांची मोठी गर्दी होते. या जनता दरबाराच्या माध्यमातून जनतेचे विविध प्रश्न, अडचणी तात्काळ सोडविण्यावर हर्षवर्धन पाटील यांचा भर राहिला आहे. तरी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना भेटू इच्छिणाऱ्या नागरिकांनी जनता दरबारामध्ये उपस्थित राहावे, असे आवाहन इंदापूर येथील हर्षवर्धन पाटील संपर्क कार्यालयाकडून करण्यात आले आहे. विश्व 24 न्यूजसाठी इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशा महत्त्वाच्या आणि नवीन नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी, अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.